तेल्हारासह तालुक्यातील गावागावात मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत असून कोविडची लस घेण्यासाठी आग्रह करणारे प्रशासन मात्र आता नागरिकांच्या गर्दीमुळे हतबल झाले आहे. कोविड लसीचा अपुरा साठा असल्यामुळे नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात परिसरात एकच गर्दी करून तारांबळ उडत असल्याचे चित्र दिसत आहे. आरोग्य विभाग जास्तीत जास्त नागरिकांना लसीचा फायदा व्हावा म्हणून प्रयत्न जरी करत असला तरी नागरिकांच्या वाढत्या गर्दीमुळे प्रशासनाची दमछाक होत आहे व हीच गर्दी पॉझिटिव्ह रुग्णसंख्या वाढविण्यास कारणीभूत ठरू शकते. तालुक्यातील गावागावात वाढती कोरोना पॉझिटिव्ह रुग्णसंख्या पाहता प्रशासन मात्र हतबल झाले आहे. तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये कमी मनुष्यबळ असल्यामुळे पोलीस प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाने नियोजन करावे अशी मागणी जोर धरीत आहे. लोकांची गर्दी टाळण्यासाठी वेगवेगळ्या भागात पोलिओचा डोसप्रमाणे कॅम्प लावून लस द्यावी, जेणेकरून शहरातील व तालुक्यातील वाढती पॉझिटिव्ह रुग्णसंख्या आटोक्यात येईल. जनतेने गर्दी करून तारांबळ न उडवता सहकार्य करावे असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक तापडिया, डॉक्टर राहुल सदाफळे यांनी केले आहे.
अठरा ते चौवेचाळीस लसीकरण आणि जे पंचेचाळीस जे सेकंड डोस राहिलेला आहे त्यांचं लसीकरण सुरू आहे. त्या लोकांनी गोंधळ न करता शांततेनं सगळ्यांना लस मिळेल, त्यामुळं त्यांनी गोंधळ न करता शांततेनं इथे कसं आहे की जागेचं उपलब्धता ही कमी आहे, त्याच्यामुळे त्यांनी गोंधळ करू नये आणि त्यांना आवाहन करण्यात येते की बा गोंधळ न करता त्यांनी लस घ्यावी. आणि प्रसार खूप होत आहे आपल्या तेल्हारामध्ये, तरी आपण नियमित चाचण्या करून राहिलो, त्यामुळं कोरोनावर आपण बऱ्या प्रमाणात आपण आपल्या शहरामध्ये त्याचे प्रमाण कमी झालेलं आहे. तरी त्यांना आवाहन करण्यात येते की ज्यांना सर्दी खोकला ताप आहे त्यांनी लगेच आर टी पी सी R test किंवा रॅट टेस्ट करावी.
आणि लसीकरणाबाबत ऑनलाईनमध्ये सर्वांना प्रॉब्लेम येत आहेत, कारण की आपल्या इथं सेशन दोनशे किंवा अडीचशे लोकांचंच होत आहे. त्यामुळे दोनशे आणि अडीचशे लोकांचंच आपल्याला शेड्यूल तयार होत असतो आणि प्रत्येकाला वेळ लागत असते. आणि ते जे अडीचशे डोजेस आहेत त्याचं दोन किंवा चार सेकंदामध्ये त्याचं स्पॉट बुकिंग होत आहे. त्यामुळे सर्व लोक आम्हाला विचारतात की आम्ही हे कसं करायचं, तर त्यांनी रोज संध्याकाळी सहा नंतर ते शेड्यूल ओपन होईपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. दोन मिनिटात ते साईट पूर्ण बुक होऊन जात असते, त्यामुळे तुम्हाला ते ते करणं बंधनकारक आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला विथ रजिस्ट्रेशन आणि शेड्यूल ह्या दोन प्रकार आहेत. आपल्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि तुम्हाला शेड्यूल करायचं आहे. शेड्यूल हा रोज संध्याकाळी सहा नंतर ओपन होत आहे अकोल्यावरनं, त्यामुळे तुम्हाला रोज संध्याकाळी सहा ते जोपर्यंत शेड्यूल ओपन होत नाही तोपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन मोबाईलवर करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला निरंतर तो मोबाईलचा जो ओ टी पी असते तो तीन मिनिटच राहतो. तीन मिनिटानंतर तो ओ टी पी लॅप्स होऊन जातं आणि परत तुम्हाला number mobile O T P घ्यायसाठी वेळ लागते. त्या पिरियडमध्ये तुमचं जे वॅक्सिनेशन शेड्यूल जे तयार करतात ते व्हॅनिश होऊन जातं, त्यात तुमचा वेळ निघून जातो. त्यामुळे तुम्हाला सहा नंतर ते शेड्यूल करणं बंधनकारक आहे.
हा, बस त्यांनी इथं आमच्या इथं त्यांनी ठेवत आहे ते होमगार्ड आणि पोलीस हां सहकार्य आहे आणि ते अजून आता परत त्यांनी सहकार्य अजून वाढण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
त्यांच्या आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य आहे. त्या
मंडप बांधलं, पाण्याची व्यवस्था आहे, ते बॅरिकेटिंग पण करत आहे, त्यांचंही सहकार्य आहे आम्हाला पूर्ण.
सर्वांच्या सहकार्याने आपण याच्यावर नियंत्रण मिळवू. सर्वांनी आजला सहकार्य करावे.
संदीप सोळंकीसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.